नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज माझ्या किचनमध्ये काय स्पेशल होणार आहे, तर मी आज बनवणार आहे ओले बोंबील फ्राय. तर ते कसे बनवणार आहे, तर चला मग बघूया. आज आपण काय स्पेशल बनवणार आहोत, तर आज आपण बनवणार आहे बोंबील फ्राय. तर आता बघा बोंबील कसे घेतलेले आहे. आपल्याला जर फ्राय करायचे असेल तर आपण मीडियम साईजचेच बोंबील घ्यायचे, कारण हे बोंबील आहे ना मीडियम साईजचे छान कुरकुरीत पण होतात. तर हे मीडियम साईजचे असे बोंबील घेतलेले आहे आणि ते स्वच्छ असे सगळे कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहे 2-3 पाण्याने. आणि आता याला आपण बघा काय काय मसाले लावणार आहोत. तर याला आता आपण लावणार आहे जे आपले घरातले रुटीनचे मसाले आहेत ना, लाल तिखट, गरम मसाला, हळदी पावडर, मीठ चवीप्रमाणे, अद्रक लसूण पेस्ट आणि लिंबू. आता हे सगळं आपण याला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि याला 20 मिनटं तरी साईडला ठेवून द्यायचं आणि नंतर फ्राय करायचं. आणि बोंबील असेल ना, मच्छीला ना कमीत कमीच मसाला लावायचा, कारण जास्त मसाला लावला की मग आपल्याला त्या मच्छीची टेस्ट आणि मसाल्याची टेस्ट समजत नाही. म्हणून आपल्याला म्हणजे खास मच्छी आवडीने खायची असेल तर मसाले कमीच वापरायचे आपण. तर चला आता मी हे सगळं एका याच्यात काढून घेते आणि मसाले लावते. आता याला काय मला चमच्याने मसाले लावता येणार नाही, हे मला सगळी कलाकृती हातानेच करावं लागेल, कारण याला हातानेच व्यवस्थित मसाले लावले जातात. आणि याचं पाणी व्यवस्थित सगळं छान नितरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. आता याच्यामध्ये ना असं चवीप्रमाणे छान मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर याच्यावरती लिंबू टाकायचा. असं व्यवस्थित लिंबू सगळा टाकून घेते. आणि त्याच्यानंतर ही अद्रक लसूणची पेस्ट. आणि हे हळद. हे सगळे मसाले जर लावून ठेवले ना तर टेस्ट याची खूप छान येते, मसाल्याची पण टेस्ट त्याच्यामध्ये छान मुरते. आपण कसं फक्त हळद आणि मीठ वगैरे लावून ठेवतो, तर ते लावण्यापेक्षा असं सगळेच मसाले लावून आपण त्याला साईडला ठेवायचं, कारण मग ही सगळ्याच मसाल्यांची टेस्ट त्याच्यामध्ये एकदम छान मुरते आणि खूप छान टेस्ट येते मग, आणि खूप छान कुरकुरीत पण होणार आहे. बघा आता हे फ्राय केले का.
याचा असा रस्सा पण बनवायचा असेल तर आपण याचा रस्सा पण बनवू शकतो. पण आता हे सगळे आम्हाला घरामध्ये डाळ भातासोबत पण खूप असं म्हणजे आवडतात. डाळ भात असेल तर फ्राय म्हणून बोंबील सगळे आवडीने खातात माझ्या घरामध्ये, म्हणून मी आज फक्त डाळ भातासोबत हे बोंबील फ्राय करणार आहे. तर हे बघा आता कसं मी छान मसाला लावून घेतला याला. तर आता याला ना मी आता साईडला ठेवून देते जरा चांगलं मुरेपर्यंत. 20 मिनटं याला मी आता साईडला असं झाकून ठेवणार आहे. आणि जसं तुम्हाला असं तिखट आवडत असेल त्या पद्धतीने आपण तिखट वापरायचं, जास्त हवं असेल तर थोडे मसाले जास्त टाका. आता बोंबील फ्राय करायला आपण काय घेणार आहोत बघा. तर मी आता बोंबील फ्राय करायला ना हे रवा आहे हा मीडियम साईजमध्ये, कारण जाड बारीक असे 2-3 प्रकारची साईज असते. तर हा मी असा मीडियम साईजचा रवा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये ना तेवढंच मी तांदळाचं पीठ घेणार आहे, कारण तांदळाच्या पिठाने ना तर ते जास्त कुरकुरीत होतात. तर असं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेणार आहे आणि याच्यामध्ये आपण पण मीठ टाकून घ्यायचं. याच्यात असं चवीप्रमाणे मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि आपली मिरची पावडर टाकायची. हे आपले मसाले जे आपण त्याला लावलेत ना तेच मसाले टाकायचे आणि व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं, कारण याची पण टेस्ट खूप छान लागते जेव्हा आपण हे मच्छीला लावणार ना, कारण हे पण व्यवस्थित बनवायचं. आणि मग हे मच्छीला लावून आपण ते फ्राय करणार ना तर हा मसाला पण एवढा सुंदर फ्राय होतो आणि एवढा टेस्टी लागतो ना. असं सगळं व्यवस्थित करून घ्यायचं आणि मग ते हे बघा असं हाताने चांगला एकजीव करायचा, सगळा एकजीव व्यवस्थित करून घ्यायचा आणि मग तो बोंबीलला आपण लावूया आणि फ्राय करूया. खूप सोपी पद्धत आहे. आता कोणाला माहीत नसेल तर नक्कीच असं बघून करू शकतात. आणि बोंबील खायला पण खूप टेस्टी लागतात, त्यात जास्त काटे नसतात, एकच काटा असतो, त्यामुळे आपली छोटी मुलं असेल तर तेही मच्छी खाऊ शकतात आवडीने. तसं सगळे मसाले एकजीव करून झालं की आता याच्यामध्ये बोंबील असे चोळून घ्यायचे आणि फ्राय करायचं. खूप झटपट होणारी रेसिपी आहे. आता 20 मिनिटानंतर आपण आता हे बोंबील घेतलेले आहे आणि आता याला हे बघा किती छान आपण मुरून दिले आहे सगळं मसाले वगैरे लावून. आणि हे आता रवा पीठ सगळं आपलं आहे. तर चला आता मी फ्राय करायला घेते. चांगला पहिले तापून द्यायचा, कारण तवा थंड असला की बोंबील मग चिपकतात, म्हणून तव्याला होईल तेवढं शक्यता व्यवस्थित तापून द्यायचा आणि व्यवस्थित सगळीकडून त्याच्यावर आपण असं तेल टाकून घ्यायचं, जेणेकरून आपली जे बोंबील आपण टाकणार आहोत ना ते त्याला चिपकणार नाही. आणि आपला आता जरासा थोडासा असा कढीपत्ता याच्यामध्ये असा टाकून घ्यायचा.
आणि हे असे आता हे एक एक बोंबील करून ना असे व्यवस्थित त्याच्यात असे घोळून घ्यायचे. हे सगळं व्यवस्थित असं सगळं लावून घ्यायचं आणि असे साईडला करायचे 4-5 करून. आणि मग हे सगळं एकदम व्यवस्थित तव्यावर टाकायचे. हे सगळे असे लावल्यानंतर ना थोडे थोडे झटकून घ्यायचे, त्याला आती पण लावायचं नाही हे, कारण मग आपल्याला त्याची टेस्ट समजणार नाही, मच्छीची टेस्ट कशी लागते. म्हणून हे जस्ट असे लावून असे सगळे झटकून घ्यायचे. चला आता हे मी तव्यावर टाकून घेते बघा. हे असे व्यवस्थित सगळे असे लाईनीत टाकून घ्यायचे. आणि फ्रायसाठी ना थोडे मिडियमच बोंबील वापरायचे, म्हणजे हे तुटत पण नाही आणि चांगले कुरकुरीत पण होतात. हे बघा आता आपलं फ्राय चांगलं झालेलं आहे आणि छान असे कुरकुरीत पण फ्राय झालेले आहे बघा. तर आता हे मी सगळे व्यवस्थित काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर कसे वाटले तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे बघा एकदम अशी कुरकुरीत छान झालेले आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि कसे झाले ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. चला मग आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.